गायीचा टाहो, पोलीस गप्प, समाज जागा. त्या गाडीतून कोणाचा टाहो येत होता? रस्त्यावरील गर्दी पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. एका गाडीत जात होती, आयशर क्रमांक एम एच एकोणीस सी वाय एकोणऐंशी एकतीस. त्या गाडीत पंधरा गायी कोंबून भरल्या होत्या. जीवघेणी घुसमट, पाण्याचा थेंब नाही, जागा नाही, मोकळा श्वास नाही. आणि या अमानवी तस्करीत एका गायीचा मृत्यू झाला. शांती नाही तर तडफडत. कोणी ऐकलं तिचं ओरडणं? पोलीस गप्प, रस्ता मोकळा आणि माणुसकी हरवली होती. गौरक्षकाची भूमिका, समाजाचं जागं मन. बजरंग दलाचे कार्यकर्ते कृष्णा बकाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही गाडी थांबवली. पोलिसांना बोलावलं आणि गाडीत पाहिलं, तिथं मृत गायीचा देह होता आणि श्वास घेण्यात तडफडणाऱ्या इतर चौदा गायी. एक वासरू डोळ्यातून भीती वाहत होतं. गाडीमध्ये वायुप्रवाह नाही, पाणी नाही, जागा नाही. एक गाय गेली, पण अंत्यसंस्काराने माणुसकी जिवंत. त्या मरण पावलेल्या गायीवर फक्त चादर टाकली नाही, तर तिचा सन्मान केला. डोणगावच्या नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी तिचे अंत्यसंस्कार केले. मंत्रदीप आणि मौनस्मरण करत अनेकांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ओठावर एकच वाक्य, गाय गेली, पण तिने आपल्याला जगणं शिकवलं. कायदेशीर कारवाई, पण समाज कुठं उभा राहणार? या प्रकरणात प्राणीछळ प्रतिबंधक कायदा, महाराष्ट्र आणि संरक्षण अधिनियम आणि भारतीय दंड संहितेनुसार गुन्हा दाखल केला आहे. परंतु ही कारवाई मरणानंतरच का? कायदे घटना घडून गेल्यावरच आठवायचे का? प्रश्न आहे, जर पोलीस स्टेशन जवळच असेल तर ही गाडी कसं काय सुटली? दुर्लक्ष कोणाचं आणि तेच माणुसकीचं अपयश नाही का? समाजाला जागं होण्याची वेळ आली आहे. गायींना आपण देव मानतो, पण त्यांची तडफड आपल्याला हलवत नसेल तर आपण कोणत्या धर्माच्या आणि कोणत्या माणुसकीचे बोल करतो? आज गौरक्षक केवळ घोषणा नको, कृतीतून माणुसकी दाखवा. गायींचा टाहो, पोलिसांचं मौन, पंधरा गायी तस्करीत, एक गाय मृत. माणुसकी हरवली, समाज जागा. बज बजरंग दलाच्या हस्तक्षेपाने गौरक्षा, मृत गोमातासह सन्मानपूर्वक अंत्यसंस्कार. कायदा आहे, पण अंमलबजावणी कुठे?